मंजिली कराड नावाची जखमी वाघीण आता चवताळलेली आहे. आपल्या नवऱ्याला फास लागू शकतो या भीतीने ती ग्रासलेली आहे. धनंजय मुंडे भेटलेले नाहीत आणि त्यांनी आतापर्यंत वाल्मिकचा फक्त वापर करून घेतलेला आहे, आपली पोळी भाजून घेतलेली आहे. त्यामुळे सगळ्या ज्या भानगडी आहेत त्या आता मी चव्हाट्यावर आणणार आहे, अशा शब्दामध्ये मंजिली कराड यांनी प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आता बघा, प्राजक्ता माळी ते रश्मिका मंदाना म्हणजे वेगवेगळ्या नर्तकी, नट्या, कलाकार यांना दिलेलं मानधन, त्याच्यानंतर 100 खाती, बँकांमधली जी खाती आहेत ती खाती, त्याच्यानंतर अनेक महिलांच्या नावावर जी संपत्ती आहे ती सगळी संपत्ती, अमेरिकेमध्ये जे काही लपवलेलं आहे ती संपत्ती, या सगळ्याचा हिशोब मंजिली कराड यांनी जर उघड केला तर धनंजय मुंडे यांची सुटका होण्याची चिन्ह अजिबात नाही. दुसरीकडे राज्य शासनाने न्यायालयीन चौकशी आता सुरू केलेली आहे, तसा अध्यादेश काढलेला आहे. त्यामध्ये पहिली व्यक्ती जर जबाबासाठी बोलवण्यात येईल, साक्षीसाठी बोलवण्यात येईल तर त्या व्यक्तीचं नाव आहे धनंजय मुंडे. आता या एकूणच परिस्थितीविषयी आणि धनंजय मुंडे ज्या प्रकारे आपल्याच कर्माने एका कात्रीमध्ये सापडलेले आहेत आणि त्याच्यातून त्यांची सुटका होणं हे अगदी अशक्य वाटायला लागलेलं आहे. अजित पवार देखील काहीही करू शकणार नाहीत असं सगळं दिसतंय. या सगळ्या एकूण विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण तटस्थपणे पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो. हे बघा, वाल्मिकी कराड हा शरण आला, तो शरण आला तो धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं होतं की 1 महिन्यामध्ये तुला बाहेर काढीन, हे मला धनंजय मुंडे यांच्या जवळच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. परंतु तसं काही घडलं नाही. वाल्मिकी कराडवर उलट 302 लागलेला आहे, कलम लागलेला आहे हत्येच्या गुन्ह्यासंदर्भात. त्याच्यानंतर मकोका लागलेला आहे, म्हणजे अपहरण, खंडणी, खून अशा सगळे संघटित गुन्हेगारीचा तो एक भाग बनलेला आहे, आरोपी बनलेला आहे. आता मुख्य आरोपी हत्येमधला सुदर्शन घुले याचं जरी नाव असलं तरी आता मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा यापुढे उल्लेख केला जाईल. आता मकोका अंतर्गत जी काही चौकशी होईल त्याच्यामध्ये एकतर जामीन मिळणार नाही, चौकशी होत राहील आणि त्याच्यामध्ये आपलं निर्दोषत्व सिद्ध करणं हे वाल्मिक कराड समोर जेवढं मोठं आव्हान आहे आणि त्याहीपेक्षा मोठं आव्हान आहे ते धनंजय मुंडे यांच्या समोर की वाल्मिकला आता सोडवायचं कसं.
कोणते वकील लावायचे, काय करायचं, ही सगळी जबाबदारी धनंजय मुंडे यांना घ्यावी लागणार आहे. मंजिली कराड यांनी सांगितलेले की आम्हाला ते भेटलेले नाहीत, फक्त बातम्या आलेल्या आहेत, त्या सगळ्या अफवा आहेत, ते आम्हाला भेटलेले नाही. मग धनंजय मुंडे आता तुम्हाला दूर करत आहेत का, त्यांनी हात झटकलेले आहेत का, असं पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना मंजिली कराड यांनी जे काही व्यक्त केलेलं आहे आपलं मन, ते अतिशय बोलकं आहे. आणि त्याच्यातून एकच अर्थ निघतोय की ज्याने आपली स्वामीनिष्ठा अगदी लहानपणापासून प्रदर्शित केली, सगळं काही केलं आणि त्याच्यामुळे तुमचं राजेपद कायम राहिलं, मुंडे घराण्याचं जे राजेपद आहे ते कायम राहिलं. म्हणजे लहानपणी शाळेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपल्या सायकलला लावून वाल्मिक फिरायचा, आई अतिशय मोलमजुरी करायची आणि ते त्याची जी काही भावना आहे ती लक्षात घेऊन मुंडे घराण्याने त्याला जवळ केलं आणि मग तो घरगडी झाला. आणि घरगडी झाल्यानंतर त्यांनी हे या सगळ्यांचं म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, स्वर्गीय पंडितांना मुंडे असतील आणि आता धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, या सगळ्यांची सेवा इमाने इतबारे केली. आणि त्याची शिक्षा जर त्याला त्याच्या गळ्याभोवती जर फास लागणार असेल आणि तो सोडवण्यासाठी जर हे मुंडे कुटुंब कामाला येणार नसेल तर मग अर्थ काय, अशा भावना मंजिली कराड यांच्या बोलण्यातून व्यक्त होताना आपल्याला दिसत आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे. आता बघा, आतापर्यंत गेल्या महिनाभरामध्ये जे काही दिसून आलेलं आहे, काय दिसून आलेलं आहे की अमक्या ड्रायव्हरच्या नावाने संपत्ती आहे, दुसऱ्या पत्नीच्या नावाने संपत्ती आहे, परदेशामध्ये संपत्ती आहे, म्हणजे त्या संपत्तीचा हिशोबच नाही. म्हणजे ईडीने नोटीस पाठवावी, धनंजय मुंडे यांचा खास साथीदार वाल्मिकी कराडला ईडीने नोटीस पाठवावी. आता सुप्रिया सुळे वगैरे सगळ्या म्हणायला लागलेल्या आहेत काय की धनंजय मुंडे म्हणजे ईडीने कारवाई का केलेली नाही आतापर्यंत, असा प्रश्न विचारलेला आहे. कारण धनंजय मुंडे यांना अभय मिळालं महायुतीमध्ये, ते जाऊन बसलेले आहेत. मग आता हे फक्त वाल्मिक कराडचीच खाते चौकशी वगैरे हे सगळं संपत्तीचे होणार नाहीये. धनंजय मुंडे यांनी आपला पैसा वाल्मिक कराडच्या अकाउंटमध्ये तर ठेवलेला नाही अशी शंका यायला लागलेली आहे. तशी चर्चा परळीसह महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होत आहे. आता आपली जी संपत्ती निवडणूक आयोगासमोर जी जाहीर करावी लागते त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांनी अशी जाहीर केलेली आहे, काय जाहीर केलेली आहे की माझी संपत्ती दुप्पट वाढली. म्हणजे 2019 पर्यंत जी काही संपत्ती होती 23 कोटीच्या आसपास, ती एकदम 59 कोटी झालेली आहे. मग आता अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये जो आमदार सर्वाधिक विक्रमी मताने निवडून आला म्हणजे धनंजय मुंडे हे निवडून आले. मग त्या काळामध्ये जो काही पैसा लागलेला आहे मग तो पैसा कोणी पुरवला?
कुठून गोळा झाला? म्हणजे जे काही न्यायालयामध्ये आता जे खटले दाखल होतात ते त्यांचे विरोधी आमदार उमेदवार दाखल करत आहेत, तो भाग वेगळा आहे अजून, परंतु ही सगळी संपत्ती आली कुठून? आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते साधन शुचिता वगैरे सगळं बोलत आहेत. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल असं आमदारांना सांगितलं, जिथं धनंजय मुंडे नव्हते, असं सांगितलं की बदलीच्या फायली घेऊन फिरू नका, साधे राहा, लोकांमध्ये राहा, विकास करा वगैरे सगळं करा, म्हणजे नको त्या कामामध्ये लक्ष घालू नका, आपली प्रतिमा चांगली करा. मग आता जिथं बदली म्हणजे जिथं बीड जिल्ह्याचा कलेक्टर जर नेमला जातोय वाल्मिक कराड कडून आणि तो स्वतः मालक मंत्री आहे, पालकमंत्री नावाला धनंजय मुंडे आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारची मंजुरी आहे. म्हणजे अशा कितीतरी बदल्या आहेत, किती पोलिसांच्या किती बदल्या आहेत, नियुक्त्या कोणाकोणाच्या केलेल्या आहेत, या सगळ्यामध्ये जो काही पैसा खाल्लेला आहे तो आता पैसा हा एकट्या वाल्मिक कराडचा कुठं आहे? हा तर धनंजय मुंडे यांच्या कामाला आलेला आहे. मग तो जर आलेला असेल आणि एकटा म्हणजे फास जो आहे तो फक्त आरोपांचा फास असेल किंवा भविष्यात शक्यता आहे फाशीची शिक्षा होऊ शकते, तर अशामुळे धनंजय मुंडे आम्हाला का दूर लोटत आहेत असा प्रश्न मंजिली कराड यांनी विचारलेला आहे. आता याची सगळी चौकशी, आता बघा जसं सुरुवातीला मी म्हटलं की वाल्मिक कराडला एक महिन्यामध्ये बाहेर काढू असं आश्वासन दिलं होतं, असा मैत्रीपूर्ण दिलासा दिला होता. आता त्यासाठी 2231 नावाची शिवलिंग मोराळे यांची जी गाडी आहे ती गाडी ही परळीची आहे आणि ते शासकीय कंत्राटदार आहेत मोराळे कुटुंब, अजित शिवलिंग मोराळे आणि त्यांचे शिवलिंग मोराळे यांची ती गाडी आहे. ती गाडी मस्साजोगला ज्यावेळेला अजित पवार भेटीला आले होते त्या ताफ्यामध्ये ती होती, त्या गाडीमध्ये वाल्मिक कराड होता असं देखील बोललं गेलेलं आहे. आणि त्याच गाडीतून तो शरण आला पुण्याला. मग एकच गाडी अशी सगळीकडे व्यवस्थितपणे का फिरते हा प्रश्न आहे. असे अनेक गोष्टींची चर्चा गेल्या महिनाभरामध्ये आपण ऐकतोय, पाहतोय. मेन स्ट्रीम मधले दैनिक असतील, टीव्ही चॅनल असतील, सोशल मीडिया असेल, सगळीकडे ही चर्चा होतीये. अजित पवार अधूनमधून बोलतात, माध्यमांवर चिडतात, मीडिया ट्रायल थांबवा, तू बाबा कशाला, जर कुणी दोषी असेल तर आम्ही त्याला पकडू, न्यायालयीन चौकशी करू, SITची करू, CIDची करू, सगळं ते सांगतात आहे. आता काय झालेलं आहे, आता हे अशा वळणावर आलेलं आहे की आता जर आपल्या गळ्या परत येत असेल, आपला कुटुंब सगळं उद्ध्वस्त होणार असेल आणि एकटं कुटुंबच बदनाम होणार असेल, तर मग मुंडे कुटुंबाने आपली जबाबदारी पाळावी की नाही असं कराड कुटुंबाला आता वाटायला लागलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी लाख प्रयत्न केले. काय लाख प्रयत्न केले?
म्हणजे कायद्याच्या कचाट्यातून सोडवण्यासाठी जिथं फक्त खंडणीचा गुन्हा होता त्याच्यावरच गाडी त्यांना थांबवता आली नाही, न्यायालयीन कोठडी मिळाली, तिथं जामीन मिळाला असता. परंतु हे जे काही पुढं घडलेलं आहे, कारण की SIT मध्ये जे अधिकारी नेमलेले होते ते बीड जिल्ह्यातलेच होते, ते वाल्मिक कराडच्या जवळचे होते आणि मग पर्यायाने ते धनंजय मुंडे यांच्या जवळचे देखील होते, त्यामुळे तसं काही झालं नव्हतं. SITचे अधिकारी बदलले आणि CIDने पण लक्ष घातलं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट कशी आहे आणि ती कुणाबद्दल आहे, ती मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याबद्दल आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुरुवातीला maharashtraतल्या जनतेला सभागृहामध्ये असं सांगितलं, काय सांगितलं की पाळामुळं खणून काढू, कुणालाही माफ करणार नाही, हे सगळं त्यांनी तो विडा उचलला. आणि त्याच्यानंतर अजित पवारांनी त्यांना विनवणी केलेली असणार. अजित पवारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना देखील विनवणी केलेली असणार, धनंजय मुंडेंनी केलेली असणार की असं हे आहे आणि हे आमच्या गळ्यापर्यंत येऊ शकतं, त्यामुळं काही मर्यादा पाळाव्यात तपास कार्यामध्ये वगैरे हे सगळं. परंतु devendrafadnavis यांना ते ऐकण्याच्या पलीकडं गेलेलं आहे. का गेलेलं आहे? कारण की एक मुख्यमंत्री म्हणून पूर्ण राज्याचा विचार करायचा आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे, कोपर्डी घटना आठवा, त्यावेळेला निघालेले मोर्चे आठवा, आता पुन्हा निवडणुका सगळा मलिदा वाटून चाटून सगळं काही निवडणूक तर जिंकलेली आहे, परंतु आता ते सुखाने गळ्यामध्ये ती गिळता तर आली पाहिजे. मग जर हा अडथळा असेल, मराठा विरुद्ध वंजारी वाद जर पेटणार असेल आणि मग याच्यातून नको ते म्हणजे परिस्थिती चिघळणार असेल, तर आपण एक आपलं मुख्यमंत्री म्हणून कर्तव्य पाळलं पाहिजे, कठोरपणे पाळलं पाहिजेत, अशी भावना फडणवीसांची झालेली नसेल तरच नवल आहे. म्हणजे कुणीतरी न्याय देणारा पाहिजे, म्हणजे राजधर्म पाळणारा पाहिजे. आणि devendrafadnavis ते करायला लागलेले, ते इतकं करायला लागलेले की मनोज जरांगे पाटील यांनी कौतुक केलंय फडणवीसांचं. धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे की SITचा तपास योग्य दिशेने चालू आहे. हे सगळं प्रमाणपत्र devendrafadnavis यांना मिळालेलं आहे आणि आता त्यांना ते करावं लागणार आहे. कारण की आता कसं आहे की सगळं सुचिरभूत होऊन सगळं सरकार चालवायचं आहे. निवडणुकीमध्ये काय केलेलं आहे, कशा प्रकारे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे, कशा प्रकारची कूटनीती केलेली आहे, ते सगळं विसरून आता आपल्याला शाश्वत धर्म राजकारणातला तो पाळायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला ते करावं लागणार आहे. कारण की आपल्याला मुलाखतीमधून, लेखांमधून, प्रतिक्रियांमधून, भाषणामधून आपण जे सांगतो वारंवार की शुद्ध कसं चारित्र्य ठेवलं पाहिजे, वैयक्तिक चारित्र्य कसं शुद्ध ठेवलं पाहिजे, राजकारण कसं केलं पाहिजे, विकासाचं राजकारण कसं केलं पाहिजे, म्हणजे हे जे सगळं आहे त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. आता मंजिली कराड हे जे काही त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि ते जर उघड त्यांनी केले आणि ती करण्याची आता दाट शक्यता आहे. पुढचे अजून 6 दिवस आहेत. वाल्मिक कराड हा कोठडीमध्ये असणार आहे. मग जसं आपण काल परवा 2-3 दिवसामध्ये चर्चा केलेली आहे याच चॅनलवर की वाल्मिक कराड कोठडीतून आवळणार आहे फास, तो आरोपांचा फास तो धनंजय मुंडे यांच्या गळ्याभोवती, कालच आपण त्याविषयी बोललेलो आहे. आणि आता मंजिली कराड यांच्या रूपाने तेच आता सिद्ध झालेलं आहे. वाल्मिकी कराड हा एकटा बळी काही जाऊ इच्छित नाही, तो जाणार नाही. त्याच्यामुळं कसं आहे की असंगाची संघ केल्यावर काय होतं त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण धनंजय मुंडे यांना आता ते दिसतंय. आणि स्वतः धनंजय मुंडे हे काही कुठल्याही आरोपापासून मुक्त नाहीयेत. म्हणजे स्वतः कृषी मंत्री, मग सुरेश धस म्हणतात की परळी पॅटर्न, किती किती हजारो हेक्टरवर जे पीक विमा घोटाळा केलेला आहे, परळी पॅटर्न लाभवलेला आहे. मग ह्या धनंजय मुंडे यांना माहिती नव्हता का? 141 शेतकऱ्यांकडून जे काही 8-8 लाख रुपये भरले, पोत्यामध्ये भरले, पुन्हा मागायला आले तर त्यांना मारायची धमकी देण्यात आली. मग तो पोत्यांमध्ये भरलेला पैसा कुठं वापरला गेला? धनंजय मुंडे यांच्या प्रचार काळात वापरला गेलेला आहे का? कुठं गेलेला आहे तो पैसा? कुठं दडवलेला आहे पैसा? याची सगळी उत्तर आता द्यावी लागणार आहे. मग राख असेल, वाळू असेल, सगळ्या प्रकारचे घोटाळे असतील, त्या सगळ्या अवैध धंद्यांना म्हणजे नियम सोडून जे काही वाहतूक झालेले, उपसा केलेला आहे, याचा हिशोब द्यायचा कुणी? मग सुरेश धस यांनी सगळी जी कुंडली वारंवार मांडलेली आहे, मग त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मूकसंमतीनुसार सगळं काही व्यवस्थित त्यांनी चालवलेलं आहे, त्यांनी तोफ डागलेली आहे. आता सुरेश धस हे देखील म्हणजे जर धनंजय मुंडे जात्यात आहेत तर सुपामध्ये धुरे धस आहेत असं देखील बोललं जातंय. काय व्हायचं ते होईल. राजकारण्यांमध्ये कोणीही म्हणजे असा म्हणजे शुद्ध नसतो. राजकारण हे असंच असतं, गटारीमध्ये खेळावं लागतं, सगळ्यांना गुंडांना पुंडांना पोसावं लागतं, हे सगळं करून मग निवडून यावं लागतं. मग devendrafadnavis मुलाखतीमध्ये जसं सांगतात की इलेक्टिव्ह मेरिट पाहिजे, नाईलाजाने तिकीट द्यावं लागतं, भ्रष्टाचाराचे आरोप असतील वगैरे ते सगळं बोललं जातं. मग आता अशा परिस्थितीमध्ये आता धनंजय मुंडे यांचा कधी राजीनामा घ्यायचा आहे? अजित पवार यांना कधी सांगायचं आहे? अजित पवार यांना तर आता ते एकदम लाडके दादा झालेले आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे अतिशय लाडके दादा झालेले. मोदी असतील, शाह असतील, अजित दादा, अजित दादा. आणि जे सगळे मोदी भक्त जे आहेत त्यांच्या दृष्टीने तर आता अजितदादा पवार हे महाभ्रष्टाचारी होते, आता ते दादा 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 असं सगळं ते सुरू झालेलं आहे. या दादांमुळे भारतीय जनता पार्टीची प्रतिमा खराब व्हायला लागलेली आहे. आणि ते सरकारमध्ये आहेत, ज्यांच्यावर कोट्यवधी रुपयाचे घोटाळे केल्याचा आरोप केला त्यांना सरकारी तिजोरीची चावी दिली, अर्थमंत्री केलं. मग याच्यात बदनाम कोणता पक्ष होतोय? भारतीय जनता पार्टी होती. मग संघाने अनेकदा सांगितलेलं आहे काय सांगितलेलं आहे की अजित पवार हे विचारसरणीची जुळत नाही, त्यांच्यावर आपणच बैलगाडी भर पुरावे नाचवलेले आहेत, त्यांना दूर करा. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ते ऐकलं नाही, निदान विधानसभेत करा. पण विधानसभेत देखील आपलं राजकीय स्वातंत्र्य अबाधित ठेवून भारतीय जनता पार्टीने संघाचं काही ऐकलं नाही, पण संघाने मदत केली म्हणून आपण निवडून आलेलो आहे. याचं भान आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि devendrafadnavis यांना ठेवावं लागणार आहे, ते ऐकावं लागणार आहे. मग आता हे सगळं जे आहे, आता मंत्र्यांचा क्लास घेणार आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. जसं मोदींनी काल आमदारांना सगळ्यांना सांगितलं, आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय करणार आहे, क्लास घेणार आहे मंत्र्यांचा. म्हणजे ह्या उद्या 19-20 तारखेला मुंबईमध्ये की कसं करावं, आपल्या खात्याचं काम कसं करावं, काय करावं, पारदर्शकता, प्रामाणिक पारदर्शकता ठेवायची, हे कसं करावं, शाश्वत विकासाचे कसे मुद्दे मार्गी लावावेत, हे सगळं त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि मग आजचे विद्यमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री हे मात्र तिथं नसणार आहे, कारण ते भाजपमधले नाही आहेत. मग ते रेशीम बागेत देखील ज्या वेळेला हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला सगळ्या महायुतीच्या आमदारांना बोलवण्यात आलं होतं, त्यावेळेला अजित पवार यांचे आमदार तिथं कुणी नव्हते. म्हणजे आता हे सगळं जे आहे की एका विचित्र वळणावर असं राजकारण येऊन ठेपलेलं आहे. आणि मग फक्त विरोधकांच्या नावाने खडे फोडण्यात काय अर्थ आहे? मग आता याच्यामध्ये सब घोडे 12% आपण जे नेहमी म्हणतो ते देखील दिसतंय. आणि इकडं जी मैत्री आता ती शत्रुत्वामध्ये रूपांतरित झालेली आहे, ती फक्त मंजिली कराड या वाघिणीच्या एका विधानाने की मी सगळे पुरावे मांडेन आणि मग तुम्ही वाल्मिक कराडला एकट्याला दोषी धरता कामा नये. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.